औरंगाबादमध्ये वेरुळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सवातील लाइव्ह इन कॉन्सर्ट दरम्यान झालेल्या गोंधळाविषयी गायक संगीतकार अतुल गोगावले यांनी मंगळवारी Loksatta ऑनलाईनकडे आपली बाजू मांडली. या कार्यक्रमात साऊंड ट्रॅक अचानक बंद पडल्यामुळे अजय अतुल यांची तारांबळ उडाली होती अशी चर्चा रंगत होती. मात्र असा कोणताही प्रकार घडला नसून आमच्या विरोधात जाणीवपूर्वक नकारात्मक गोष्टी पसरवण्यात येत असल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. Loksatta ऑनलाईनशी बोलताना अतुल गोगावले म्हणाले, संपूर्ण भारतात आम्ही लाईव्ह कॉन्सर्ट करत असतो. ही काही पहिलीच वेळ नाही की आम्ही अशा प्रकारचा कोणता कार्यक्रम करत होतो. त्या कार्यक्रमावेळी एकाही प्रेक्षकाने अशी तक्रार केली नाही. मी स्वतः प्रेक्षकांमध्ये जाऊन गात होतो. अनेक लोक मला खेटून नाचतही होते. जर आम्हाला फक्त ओठच हलवायचे असले असते तर मी त्यांच्यामध्ये जाऊन गायलो असतो का? माझ्याकडे तो व्हिडिओही आहे. ज्या कलेची आम्ही पूजा करतो, ज्या प्रेक्षकांनी आम्हाला मोठं केले, त्यांच्याशी आम्ही प्रतारणा कशी करणार? त्या कार्यक्रमात अनेक गोष्टींमध्ये उणीवा होत्या. याच गोष्टींवर पडदा टाकण्यासाठी हा सर्व प्रकार करण्यात आला आहे, असे मत गोगावले यांनी स्पष्ट केले. अधिक माहितीसाठी पाहत रहा Loksatta डॉट कॉम.